दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि लक्ष्मी प्राप्तीचा उत्सव. या दिवशी केलेलं लक्ष्मीपूजन जर श्रद्धा, शुद्धता आणि योग्य वस्तूंनी केलं तर घरात धनस्थैर्य आणि शुभ ऊर्जेचं स्थायिकपण निर्माण होतं. मी आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे धनसमृद्धी पोटली, जी केवळ पूजेचा भाग नाही तर लक्ष्मी प्राप्तीचं दिव्य साधन आहे. सात पिवळ्या कवड्या धन आगमनासाठी, सात गोमती चक्र नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी, सात कमलगट्टा स्थिर समृद्धीसाठी, एक लघु नारळ पूर्णतेचं आणि रक्षणाचं प्रतीक, एक मोतीशंख सौभाग्य आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, एक तांब्याचं नाणं आर्थिक स्थैर्यासाठी, पंचरत्न आणि पंचधातू ग्रहशांती आणि दीर्घ समृद्धीसाठी, कुबेर यंत्र अक्षय धन प्रवाहासाठी, 11 लाल आणि 11 सफेद गुंजा संतुलन आणि शुभतेसाठी. श्रद्धा, शुद्धता आणि सत्य आचरण हीच या पोटलीची खरी मंत्रशक्ती आहे. ही धनसमृद्धी पोटली हवी असल्यास आजच ऑर्डर करा.